सर्वांची तेवढीच महत्त्वपूर्ण भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. आणि भारत सरकारचं कार्य कोणत्या भावनेतून आणि आपल्या देशाची अर्थव्यवस्था कशा पद्धतीने जगामध्ये तिसऱ्या नंबरची होईल त्या दृष्टीनं कशा मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांचा घटक म्हणून आपले साहेब सुद्धा मंत्रिमंडळात आहेत, त्यांनी अमूल्य असं सुंदर असं मार्गदर्शन केलेलं आहे. आपल्या सर्वांच्या मदतीशिवाय.
वाढावं, लोकांना रोजगार मिळावा, आपला माल जो प्रोडक्ट प्रॉडक्ट होतं, आपलं जे प्रॉडक्ट आहे ते प्रॉडक्ट चांगलं जनतेपर्यंत जावं म्हणून हा प्रयत्न आहे. रेल्वेचं जर तुम्हाला सांगितलं, तुम्ही होत्या का नाही माझं भाषण ऐकायला?
होतो.
इन्फ्रास्ट्रक्चर इन्फ्रास्ट्रक्चर जर पाहिलं तर रेल्वेमध्ये यावेळेस आम्ही अगोदर काँग्रेसच्या काळामध्ये फक्त अकराशे कोटी मिळत होते मराठवाड्याला, आता पंधरा हजार कोटी रुपये दिलेले, पंधरा हजार कोटी. आणि बजेटमध्ये जर पाहिलं तर देशाचं बजेट आता सत्तेचाळीस लाख पन्नास हजार कोटीच्या आसपास झालेलं आहे. तीन पटीनं या दहा वर्षामध्ये भारत सरकारचा रेव्हेन्यू वाढलेला आहे. तर एकंदरीत भारत देशाला एक विकसित राष्ट्र बनवण्यासाठी जे इन्फ्रास्ट्रक्चर लागतं, रेल्वे असतील, नॅशनल हायवे असेल, एअर कनेक्टिव्हिटी असेल, त्या सर्व माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात तयार होत आहे.
डबलिंगचं काय?
हां, डबलिंगचा टेंडर निघालेला आहे.
डबलिंग.
डबलिंगचं टेंडर निघालेलं आहे, ते एक हजार कोटीच्या आसपास आहे. मनमाड टू संभाजीनगर या पहिल्याच टप्प्यामध्ये होणार. इलेक्ट्रिफिकेशन पूर्ण झालेलं आहे नांदेडपर्यंत.
नांदेडपर्यंत कंप्लीट.
हां, मी सर्वच आता या भागाला सर्व इलेक्ट्रिफिकेशन देशभरातच चालू आहे, पण आपल्या भागाला त्यासाठी पैसे मिळतात. आणि त्याहीपेक्षा एक मोठी बातमी लिहा,
कधीपर्यंत सुरू होईल डबलिंगचं काम? काय सांगितलं त्यांनी?
एक एक दोन महिन्यात चालू होईल. टेंडर निघाले, त्याचं फायनल करायला एक दोन महिने लागतील. महत्त्वाची बातमी आहे, आम्ही नेहमीच सातत्यानं संभाजीनगर टू पुणे रेल्वे व्हावी. आता मनमाडून जावं लागतं आपल्याला साधारण दीडशे किलोमीटर, तर त्याचं आम्हाला पत्र आलेलं आहे, मी तुम्हाला व्हॉट्सअप करतो की दोन कोटी सत्तर लाख रुपये आता संभाजीनगर टू नगर अहमदनगर हा पहिला टप्पा, त्याचं पत्र आम्हाला आलेलं आहे अश्विनी वैष्णवचं. आणि यशला पाठवतो.
कशासाठी मिळा दोन दोन पॉईंट सत्तर कशासाठी मिळाले?